नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक याच्या संपूर्ण पदाचे वेळापत्रक या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेले आहे. काही पदाची परीक्षा अगोदर झालेली आहे, पण काही पदाची परीक्षा व्हायची होती, तर आता याची वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि संपूर्ण वेळापत्रक मित्रांनो या ठिकाणी आलेलं आहे. तर बघा, तुमची एक्झाम आता केव्हा होणार आहे, तर टोटल सहाशे अकरा जागेसाठी ही भरती होती. तर बघा, रिसर्च असिस्टंट याची परीक्षा होणार आहे पंधरा एप्रिल. लक्षात ठेवायचं, रिसर्च असिस्टंट याची परीक्षा होणार आहे पंधरा एप्रिलला. नंतर आहे डेप्युटी अकाउंट किंवा हेड क्लर्क याची परीक्षा होणार आहे सोळा एप्रिलला. नंतर आहे सिनियर क्लर्क आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंट याची परीक्षा होणार आहे वीस ते बावीस एप्रिल. लक्षात ठेवायचं, वीस, एकवीस, बावीस एप्रिलला या दोन पदाची परीक्षा होणार आहे. नंतर आहे ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर याची एक्झाम होणार आहे बावीस ते पंचवीस एप्रिलला. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण वेळापत्रक झालेली आहे. लक्षात ठेवायचं, सिनियर क्लर्कचे वि-, अर्ज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी भरलेले आहे, स्टॅटिस्टिकल असिस्टंटचे पण अर्ज या ठिकाणी भरलेले आहे, ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर याचे पण अर्ज भरलेले आहे. त्याचा दिनांक आता जाहीर करण्यात आलेला असून पंधरा ते पंचवीस एप्रिल दरम्यान या पदांची परीक्षा होणार आहे. तसेच सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर या पदाची एक्झाम होणार आहे पंधरा आणि सोळा एप्रिलला आणि ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर या पदाची एक्झाम होणार आहे सोळा एप्रिलला. तर संपूर्ण मित्रांनो वेळापत्रक या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेलं आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आता या ठिकाणी लक्ष द्यायचं. नऊ एप्रिलला सुप्रिटेंडंट वार्डनची परीक्षा आहे आणि या पदांची परीक्षा ही पंधरा एप्रिलपासून सुरू होणार आहे. तर तुमची जे प्रवेशपत्र आहे ही जी साईट दिलेली आहे या साईटवर लवकरच उपलब्ध केल्या जाणार आहे. म्हणजे एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करावे लागेल. त्याचा एस एम एस पण तुम्हाला मोबाईलवर येऊन जाईल, नाही आला तरी चालेल, पण सात दिवस अगोदर आपले प्रवेशपत्र डाउनलोड करायचा प्रयत्न करायचा. सात दिवस अगोदर तुम्हाला तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला आहे त्या पदाचे प्रवेशपत्र उपलब्ध केले जाईल. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण टाइमटेबल तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर चेक करून घ्यायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.